ॲक्च्युली परिवहन मंत्र्यांनी हा निर्णय घेतला आणि मीटिंग घेतली की NHAIवाल्यांना बोलवलं का तुमच्याच्यात. खरं म्हणजे खानिवड्यावरून टोल भरला तर NHIची हद्द पूर्ण दहिसर टोल नाक्याला संपते. आता टोल भरून आम्ही दहिसर टोल नाक्यापर्यंतचा टोल भरतो, तर तो टोल नाका आमच्या MSRDCला अजिबात नाही. आणि NHAIवाले हे त्या मंत्री महोदयांना मीटिंग घेऊन प्रोत्साहन करतायत आणि हे कायदेशीर होणारच नाही आहे. NHIच्या मालकीवर MSRDCचा आणि MEPLचा टोल कसा बसवणार? त्यांना 2010ला ॲग्रीमेंट झाले, 16 वर्षाचा आहे.
मला सांगा, हे बघ, हा
बरोबर.
हा इथून जातो मुंबईकडे.
काश्मीरा हां.
इथे हा पेनकर पाड्याच्या इथे हा टोल नाका आहे.
बरोबर. बरोबर.
हा कुठे येतो?
हा इकडे वर्सोव्याला ते येतोय.
आणि बसवाला येतो म्हटल्यानंतर प्रश्न असा की इथून आतमध्ये जातो गावाला.
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर.
इथे हा काश्मीर आहे.
बरोबर. मीराबाई.
बरोबर आहे. म्हणजे कुठं आणणार?
ते चढणीवर.
शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथे.
त्याच्या अगोदर आपलं चढण आहे ना, ते जैन मंदिर आहे, तिकडे आणतात.
हा, पण ते तिथे तर म्हणजे चढणीवर कसा तो टोल नाका चालू?
आणि साहेब, खरं म्हणजे टोलनाकाचा विषय वेगळाच आहे.
तिथं अरुंद आहे.
अरुंद आहे, प्लस ही
आणि तिथे दोन्ही बाजूला फॉरेस्ट आहे.
फॉरेस्ट आणि ही NHIची हद्द पूर्ण इकडे आहे.
अरे ऐकून घे, तू चिंता करू नको. दोन्ही बाजूला आहे. नॅशनल पार्कचा जो काही भाग घोडबंदर गावाकडे आहे, तो नॅशनल पार्कच आहे, माहिती आहे तुला?
बरोबर. बरोबर.
ऐकला का? इथे आम्ही नाही परवानगी देणार. जा.
ठीक ठीक.
टेन्शन नको ठेवू. बरोबर आहे ना? आपल्या नॅशनल पार्कचा घोडबंदर गावाकडचा भाग सुद्धा इथे पार्ट ऑफ नॅशनल पार्क. तू टेन्शन ठेवू नको रे, बघतो जा. चल. हे सगळे
पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गणेश नाईक साहेब यांच्या वाशी इथे जनता दरबारामध्ये आम्ही भूमिपुत्र संघटनेने आज भेट घेतलेली आहे. भेटीचा विषय असा होता की दहिसर टोलनाका हा वर्सोवा इथे स्थलांतर करण्यासाठी जो काही लोकप्रतिनिधींचा अट्टहास चालू आहे तो कसा बेकायदेशीरपणा आहे त्याचे आम्ही खुलासे सादर केले. मुळात म्हणजे प्रामुख्याने एक सर्वात महत्त्वाचं आहे की राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हा रस्ता दहिसर चेकनाकापर्यंत आहे. मुळात खानिवड्यावर टोल भरल्यानंतर हा दहिसर टोलनाकापर्यंत ह्या वाहन चालकाला उपभोग भेटला पाहिजे आणि त्याच्यावर राष्ट्रीय महामार्गावर MSRDCचा टोलनाका हा स्टेट हायवेचा जो टोलनाका आहे तो राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरणाच्या जागेवर आणण्याचा प्रस्ताव तयार करायला लागला. हा चुकीचा आहे आणि बेकायदेशीरपणा आहे, याचे आम्ही पुरावे दिले. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार 2027 सप्टेंबर तेव्हा हा टोलनाका वसुली बंद करण्यात यावी, हे माझ्याकडे कागद आहेत आणि ते कागदपत्री पुरावे आम्ही नाईक साहेबांना दाखवले. मुळात म्हणजे ही जी कंपनी आहे जी टोल वसुली करते त्याचं 16 वर्षाचं फक्त ॲग्रीमेंट आहे आणि तो ॲग्रीमेंट 2026ला संपतोय, जो 2010ला चालू झालेला. मग हा जर 2026 किंवा 27ला संपत असेल आणि टोल नाकाच अस्तित्वात नसणार आहे, मग हा टोल नाका स्थलांतर करून अजून काहीतरी वर्षे वाढवण्याचा प्रयत्न हा अट्टाहास मालात्रिवाटी काही लोकप्रतिनिधींचा आहे. वाहतूक कोंडी कुठल्या प्रमाणात मोठी होईल हे सुद्धा आम्ही समजून सांगितलं. जर वर्सोव्याला टोल झाला तर पूर्ण मुंबई अहमदाबाद महामार्ग किंवा ठाण्याला जाणारी महामार्ग ही ब्लॉक होतील. आणि मुळात म्हणजे मीरा भाईंदर वासियांना जरी वाटत असेल की ही आनंदाची बातमी आहे जर स्थलांतर नाही, ही अतिशय गंभीर बाब आहे. कारण तुमच्या कमर्शियल व्हेकल्सला विनाकारण जे दहिसरला जाणारच नाही आहेत, जे हे मुळात ही टोल नाका हा मुंबई एंट्री पॉईंट आहे, हा तुमच्या घशावर आणून लादतायत, याला तुम्हाला फटका पडणार आहे आणि हा फटका एक आर्थिक फटका पडणार आहे. विशेष बाब म्हणजे गणेश नाईक साहेबांनी पूर्ण ऐकून घेतलं आणि त्यांनाही पूर्णपणे सांगितलं की दोन्ही बाजूला ह्या फॉरेस्टच्या मालकीच्या जागा आहेत आणि ही तुमची बाब ही 100% खरी आहे. आणि मी कागदपत्र दिलं तेव्हा त्यांना खात्रीसुद्धा पटली. त्यांनी सांगितलं का हा टोल नाका कुठल्याही प्रकारचा स्थलांतर होणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. आणि जर वाहतूक कोंडीची सुटका करायची असेल दहिसर टोल नाक्याची, तर लेफ्ट साईडला ऑक्ट्राईचा जो नाका आहे तिकडे हेवी व्हेकल्स जाऊ शकतात आणि किंवा मुंबईकडून येणाऱ्या ज्या वाहतूक व्हेकल आहेत, अवजड वाहनं आहेत, त्यांच्यासाठी दहिसरला एक छोट्या गाड्यांना छोटा उड्डाणपूल सुद्धा निर्माण करू शकतो. वाहतूक कोंडी जर सोडवायची असेल तर त्याला भरपूर मार्ग आहेत, मात्र टोल अगोदर आणून हा मोठ्या प्रमाणात टोलचा झोल होणार आहे. तसंच मुलुंडचा जर टोल नाका जर ठाण्याच्या अगोदर आणला तर माजगेवाटे भिवंडीवाले 2 दिवस सुद्धा चालू देणार नाही. म्हणून जिकडे टोल नाका जो मुंबई एंट्री पॉईंट जो कायदा आहे तो मुंबई एंट्री पॉईंटलाच असला पाहिजे. हा टोल नाका स्थलांतर होणार नाही. विशेष बाब म्हणजे 2026 किंवा 27 याची मुदत जर संपत असेल तर राज्य शासन हा पुन्हा टोल नाका स्थलांतर करून नवीन कुठला तरी प्रोजेक्ट आणून हे टोल वसुलीचं पायंडा लादणार आहेत आणि सर्वसामान्य जनतेला हा भोगावा लागणार आहे.